तर वेदव्यास, वेदव्यास म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? नाही माहिती? पहा, महाभारत कोणी लिहिलं होतं? आपले जे सर्वात मोठे धार्मिक ग्रंथ आहेत रामायण आणि महाभारत, यामधला जो महाभारत हा मोठा ग्रंथ आहे त्याचं लिखाण करणारे जे आहेत ते म्हणजे वेदव्यास. आणि हे वेदव्यास यांनी वेदांचं संकलन केलं म्हणून त्यांना व्यास असं नाव पडलेलं आहे. आणि या व्यासांचा जन्मदिवस म्हणजे आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. पहा, ही गुरुपौर्णिमा साजरी करण्याच्या मागे फार मोठं असं एक तत्वज्ञान आहे, ते म्हणजे अंधारात अंधारातून प्रकाशाकडे नेणारा जो व्यक्ती असतो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक गुरु असतो. तो आपल्याला ज्ञान देतो, ज्ञानाकडे नेतो, जे आपल्याला माहिती नाहीये ते अवगत करून देण्याचं काम करतो. अशा या गुरूंचं आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे, त्यांच्याबद्दल आपण आपल्या मनामध्ये नेहमी आदर ठेवला पाहिजे. याबद्दलची ही जी गुरुपौर्णिमा आहे ती आपण साजरी करत असतो. आता गुरुपौर्णिमा ही पूर्वी गुरु शिष्य परंपरा होती, त्यानुसार साजरी केली जायची. गुरूंच्या घरी जाऊन गुरूंच्या घरी जाऊन शिष्य राहायचे, तिथे गुरुदक्षिणा द्यायची आणि त्याप्रमाणे ते आपल्या ज्ञानाचे अर्जन करायचे, म्हणून गुरु शिष्य परंपरा होती. पण आता काळ बदलला आहे, आता आपण नवीन कालखंडात आहोत, पण गुरु शिष्य परंपरा ही काही थांबलेली नाही. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला गुरुची गरज असतेच असते. तुम्हाला आम्ही शिक्षक म्हणून जे काही ज्ञान देतो ते ज्ञान तुम्ही आचरणात आणलं पाहिजे, तरच खरी गुरुदक्षिणा आमच्यासाठी ती ठरते. तुम्हाला आम्ही जे काही शिकवतो, पुस्तकातलं ज्ञान किंवा पुस्तक शिकणे म्हणजे फक्त ज्ञान नाहीये, तर व्यवहारिक जगामध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी पावले पावले तुम्हाला शिक्षक मदत करत असतात, तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. त्या सर्व शिक्षकांचं कृतज्ञता बाळगणे आणि तुम्ही त्यांचा आदर केला पाहिजे, याबद्दल ही गुरुपौर्णिमा आपण साजरी करायची असते. वसव सर नेहमी सांगतात त्यांच्या भाषणात की फक्त भाषण म्हणजे काय, तर त्या दिवसाचा आपण काय महत्व आहे हे जाणून घेणे नाही, तर त्यातून आपण काय बोध घेणे हे जास्त महत्वाचं आहे. आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो, पण आपण आपल्या मनापासून गुरूंचा आदर बाळगला पाहिजे. त्यांचं जे आचरण आहे किंवा ते जे आपल्याला ज्ञान देतात ते ज्ञान आपण आपल्या आचरणात आणणे, आपण ते केलं पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपली गुरुपौर्णिमा साजरी होते. पण अजूनही काही मुलींचं लक्ष नाहीये, मागे बसलेल्या मुलींचं लक्ष आपापसात आहे. म्हणजे आपण किती आदर बाळगतो आपल्या शिक्षकांबद्दल. गुरु म्हणजे शिक्षक आहेत, हे इथे बसलेले सगळे शिक्षक. त्या त्यांना बोलताना आपण नम्रतेने बोललं पाहिजे, व्यवस्थित बोललं पाहिजे, त्यांच्याशी वागताना ते जे काही सांगतात ते ऐकून घेतलं पाहिजे. आज आपण करतो का तसं? करतो का? हो की नाही? हो, नक्की. मग आपण गुरुपौर्णिमा खऱ्या अर्थाने साजरी करतो. म्हणजे तुमच्यासाठी सर्व सर्वांनी आपापल्यासाठी शाबास क्लॅप घ्या बरं लवकर.
पहा, आपण वेदांपासून, पुराणांपासून गुरु शिष्य परंपरा पाहिलेली आहे. श्रीकृष्ण असेल, महर्षी व्यासांची गुरु गुरु शिष्य परंपरा असेल, महात्मा गांधी असतील, त्यांचे जे गुरु होते, होते आध्यात्मिक गुरु राजेंद्राचार्य, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ हा गुरुपौर्णिमा हा दिवस आजही आपण साजरा करतो. ती गुरु शिष्य परंपरा असेल, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही गुरु शिष्य परंपरा असेल. या सर्व गुरु शिष्य परंपरेतून आपण काहीतरी घेतलं पाहिजे, शिकलं पाहिजे आणि का आपण गुरु शिष्य परंपरा किंवा ही गुरुपौर्णिमा साजरी करतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार आपलं आचरण असलं पाहिजे. आज दहावी ब च्या विद्यार्थिनींनी हा गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम इथे आयोजित केला. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या पाळेकर मॅडम असतील, या सर्वांना मी धन्यवाद देते आणि इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.